पत्नीसोबत झोपण्यासाठी पाच हजार रुपये मागते सॉफ्टवेअर इंजिनियर पतीचं दुःखद प्रकरण पोलिसांच्या समोर आलेलं आहे. एक हैराण करणारं प्रकरण समोर आलं आहे. नवरा बायकोच्या भांडणात नेहमीच वेगवेगळे आरोप होतात, पण यावेळी पतीने पत्नीवर एक विचित्र आरोप केला आहे. त्याने पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतले. कर्नाटक राजधानी बंगळुरूमध्ये पती पत्नीमधील वादाचं हैराण करणारं एक प्रकरण समोर आलं आहे. पतीने पत्नीवर गंभीर आरोप केले. यात पत्नीसोबत झोपण्यासाठी दिवसाचे पाच हजार रुपये मागते. पत्नीला मुलबाळ नकोय असा सुद्धा नवऱ्याचा आरोप आहे. पत्नीने सुद्धा पतीवर हुंडा, जेवण न देणं आणि मारहाणीचे आरोप केलेत. पोलिसात तक्रार दाखल झाली असून पोलीस याचा तपास करत आहेत. पत्नी फक्त लग्नासाठी तयार झाली, तिला मूलबाळ नकोय असा पतीचा आरोप आहे. पेशाने सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या पतीने पत्नीविरोधात तक्रार नोंदवलेली आहे. त्याने आरोप केला आहे की पत्नी रोज सोबत झोपण्यासाठी दिवसाचे पाच हजार रुपये मागते. स्पर्श करू नको, टच केल्यास सौंदर्य खराब होईल अशी पत्नी धमकी देते. पतीने पत्नी विरोधात पोलिसात तक्रार नोंदवली आहे. मीडिया रिपोर्टनुसार बंगळुरूच्या श्रीकांतचं लग्न बिंदुश्री सोबत दोन हजार तेवीसमध्ये झालं. लग्नानंतर दोघांमध्ये वादावादी सुरू झाली. श्रीकांतने पत्नी विरोधात पोलिसात तक्रार नोंदवली. श्रीकांतने त्यांच्या लग्नाला दोन वर्ष झाल्याचं सांगितलं. पत्नीसोबत झोपण्यासाठी पैशाची मागणी करते असा श्रीकांतचा आरोप आहे. स्पर्श केल्यास सुसाईड नोट लिहून जीवन संपवेन अशी धमकी देते असा श्रीकांतचा आरोप आहे. श्रीकांतने व्हॅलीकावल पोलीस स्टेशनमध्ये पत्नीविरोधात तक्रार नोंदवलेली आहे. त्यात त्याने म्हटलंय की पत्नी बांगड्या आणि पैजण घालत नाही. पत्नी बिंदुश्रीने सुद्धा पतीवर अनेक आरोप केलेत. पती आणि तिचे सासरचे लोक तिच्यासोबत चुकीचा व्यवहार करतात असा तिचा आरोप आहे. तिला व्यवस्थित जेवायला देत नाही, मारहाण करतात असा तिचा आरोप आहे. तिनं मीडियाला सांगितलं, वडिलांनी माझ्या लग्नात पंचेचाळीस लाख रुपये खर्च केले, मात्र तरीही सासरचे लोक हुंड्यासाठी त्रास देतात. या सगळ्या त्रासाला कंटाळून मी माहेरी निघून गेली असं बिंदुश्रीने सांगितलं. सासरी आल्यानंतर पुन्हा कुटुंबियासोबत तसेच वागले असं तिचं म्हणणं आहे. दिवसभरात फक्त अर्धा लिटर दूध दिलं जातं, भाज्यांशिवाय जेवण बनवावं लागतं असे पत्नीचे आरोप आहेत. तर आता पोलीस तपासात पुढे काय समोर येतं हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.